JEE CET, कारण की परत एकदा सांगितलं, CET मधले 25-30 अवघड प्रश्न हे ह्याच्यातलेच आहेत. सो ह्याचा अभ्यास, this is again I tell you, we have to acquire knowledge first, then acquire the format of that of CET. CETचा format is speed. म्हणजे मला फिजिक्सचे 50 प्रश्न सोडवायचे आहेत, केमिस्ट्रीचे 50 प्रश्न सोडवायचे आहेत, 100 प्रश्न सोडवायचे आहेत 90 मिनिटात. हा चॅलेंज आहे फक्त तिथे. CETमध्ये चॅलेंज नॉलेजचा नाही आहे खूप मोठा हा चॅलेंज, पण माझ्याकडे नॉलेजच नसेल तर मी त्याला स्पीड अटॅच करू शकत नाही. So first let's focus on knowledge. म्हणजे जे कोण CET देत आहे, पेरा CET देत आहे, बिटसॅट देत आहे, VIT देत आहे, इव्हन नीट देत आहे, त्यांनी हा crashcourse करावा. आपण बायोलॉजी, हो, बायोलॉजीचं मॉड्यूल आपण नंतर घेऊ.
त्यांनाही उपयोगी
आत्ता मॅथ्स नका करू, फिजिक्स केमिस्ट्री यातलं करा.
ते दोन्ही लागेलच.
हो, दोन्ही लागेलच आणि तेवढं गरजेचं आहेच आहे. सो मी नक्की सांगेन की हा CETचा crashcourse आहे असं समजू नका. मी असं सांगेन की हा PCMचा crashcourse आहे. सो जेवढ्या PCM based परीक्षा जे कोण जे कोण देणार आहेत त्यांनी हा crashcourse करावा. आणि इव्हन नीट जे कोण विचार करते त्यांनी ॲटलिस्ट यातलं PC करावं.